मोठ्या प्रकल्पांची घोषणा आणि आश्वासनांची खैरात करत ठाणे महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सतरा साली पार पडली. निवडणुकीपूर्वी जाहीर केलेल्या वचननाम्यात सत्ताधाऱ्यांकडून ठाणेकरांना मोठी दिवास्वप्न दाखवण्यात आली. यातील काही प्रकल्प मार्गी लागले असले तरी यातील बहुतांश प्रकल्पांना गती मिळू शकलेली नाही, तर काही प्रकल्प अजूनही कागदावरच आहेत. माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची क्लस्टर योजना किसननगर वगळता पुढे सरकू शकली नाही. हक्काच्या धरणाची घोषणा केवळ अर्थसंकल्पापुरतीच आत्तापर्यंत केली जाते. शहरातील धोकादायक इमारतींचा प्रश्न अजूनही इतक्या वर्षात पालिकेला सोडवता आलेला नाही. बिघडलेले घनकचरा व्यवस्थापन, वॉटर रिमॉडेलिंग योजना, वर्तुळाकार मेट्रो, शिवाय इंटिग्रेटेड मोबिलिटी प्लॅन, तीन हात नाका इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचं मल्टीलेव्हल उड्डाणपूल, अंतर्गत जलवाहतूक आणि स्नो वर्ल्ड पार्क असे सर्व प्रकल्प केवळ कागदावरच आहेत. ठाणेकरांच्या हक्काचे धरण पाच वर्षात बांधणारच असं वचन देत शिवसेनेनं ठाणे महापालिका निवडणूक दोन हजार सतराचा वचननामा जाहीर केला होता. त्यामध्ये पाचशे चौरस फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून सूट देण्यासोबतच सर्वसामान्यांना परवडणारी घरं, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या घोषणा करण्यात आल्या होत्या. या घोषणांची पूर्तता करण्यात आली असली तरी घोषणा करण्यात आलेल्या बऱ्याच प्रकल्पांची पूर्तता करण्यात सत्ताधाऱ्यांना आणि प्रशासनाला यश आलेलं नाही. जलद वाहतुकीसाठी बायपास मार्ग, मल्टीलेव्हल उड्डाणपूल, अत्याधुनिक घनकचरा प्रकल्प, युवकांसाठी रोजगार मार्गदर्शन, महिलांच्या सुरक्षेसाठी ॲप, जागतिक दर्जाच्या शिक्षण संस्थांमार्फत शिक्षणाची संधी, ज्येष्ठ नागरिकांसाठी महापालिका रुग्णालयांमध्ये स्वतंत्र कक्ष असे अनेक प्रकल्प अजूनही कागदावरच आहेत.